नमस्कार, आप देख रहे हैं MAHARASHTRA NEWS और मैं हूं आपके साथ हर्षिता।
कुलाब्याचा चेहरामोहरा पालटण्याचा आदित्य माहिमकरांचा प्रण. मुंबईचा उच्चभ्रू परिसर म्हणून कुलाबा ओळखला जातो. येथे मुख्य निवडणूक केंद्रही आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. मात्र हा परिसर मूलभूत सोयी सुविधापासून वंचित आहे. दळणवळणाच्या सोयी सुविधा, रोजगार, अंतर्गत रस्त्याची चाळण, शाळेची दुरवस्था झालेली पाहायला मिळते. ज्या प्रकारे बिहारमध्ये केंद्रीय मंत्री आणि लोक जनशक्ती पार्टीचे नेते चिराग पासवानने परिवर्तन घडवून आणले, अगदी त्याच धर्तीवर युवा सेवा संस्थापक तसेच सामाजिक नेते आदित्य माहिमकर हा चेहरा कुलाब्याचं भवितव्य घडवू पाहत आहे.
राजाच्या आपण पाठपूजनसाठी आलो. पहिलं तर कमिटीला माझा खूप खूप धन्यवाद, मला बोलवलं, इज्जत दिली. आणि आम्ही सगळीकडेच फिरतोय, कुलाब्यामध्ये, कफपरेडमध्ये, आपल्या 187 वॉर्डमध्ये, क्रॉफर्ड मार्केट, सगळीकडेच. कारण मी स्वतः आता डिसिजन घेतलेला आहे की आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीमधनं एक नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि काळाची गरज आहे, कारण आमच्या इथे सिस्टम पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणून मी स्वतः आमदारकी लढायचं यावेळेस मी हा डिसिजन. युवा पिढी, मी स्वतः तरुण आहे, युवा आहे, म्हणून मी युवा पिढीलाच जास्त महत्त्व देतोय. कारण आमच्या इथे तुम्ही सिस्टम बघितलात तर खूप गोष्टी आमच्या इथे आम्ही दुर्लभ्य झालोय. स्पोर्ट्ससाठी काय नाही, एज्युकेशनच्या नावाने काय नाही, आम्हाला काय क्लासेस लावायचे असतं तर गिरगावच्या पुढे कुलाबा आणि कफपरेडच्या पोरांना जायला लागतं. म्हणून इथे सिस्टम मी जसं बोललो उद्ध्वस्त झालंय, तो परत ठीक करायला हा नवीन चेहरा आणि नवीन उमेद घेऊन आम्ही उतरतोय.
बिहारमध्ये चिराग पासवान त्याप्रमाणे
चिराग पासवान पण डॅशिंग एक यंग लीडर आहेत, माझे जवळचे आहेत खूप. चिरागजी माझ्या खूप जवळचे राहिलेत. मी इन्स्पायर होतो. He is a youth leader and today the whole nation knows him. He is an inspiration to me. मला त्यांच्याकडनं खूप काही शिकायला भेटतं, कारण ते आहेत माझ्या जवळचे आहेत. ते आहे, इन्स्पिरेशन आहे आणि त्यांच्यासारखंच काम आपल्याला पण इथे करायचं आहे.
तर युवकांना काय आवाहन कराल येणाऱ्या?
एकत्र या आणि एक नवीन चेंजसाठी या आणि हा इथे इतिहास घडवण्यासाठी या एकत्र. ये काफ़ी मीडिया वालों ने ये पिछले कुछ दिनों में चलाया कि बिहार को एक हमारे जो नेता चिराग पासवान जी है वहाँ से कि महाराष्ट्र को क्या एक नया चिराग पासवान मिल रहा है, ये बात उठ उठ के आ रही है.
मुंबई के भी पासवान मिला है।
तो क्यों नहीं, वो मेरे बड़े भाई है और उनसे मैं प्रोत्साहित होता हूँ, उनसे मैं इंस्पिरेशन लेता हूँ और अगर मेरी बराबरी या कंपैरिजन उनसे की जा रही तो मैं बहुत खुश हूँ और ये होना भी चाहिए. तो शायद मुंबई और महाराष्ट्र को ज़रूर एक नया चिराग पासवान मिल रहा है.